Good morning everyone. आजचा बेत आहे चुलीवरची पावभाजी. त्याच्यासाठी आईने ज्या ज्या भाज्या लागतात त्या सगळ्या मला तयारी करून इथे म्हणजे रेडी ठेवल्यात. टमॅटो, फ्लावर, कोथिंबीर कापलेली, कांदा बारीक चिरलेला, लसूण सोललेला, अद्रक, एव्हरीथिंग, शिमला मिरची वगैरे सगळं सगळं. म्हणून मग आता मी फक्त कांदा, अद्रक आणि कोथिंबीरीची सॉरी लसूण, अद्रक, कोथिंबीरीची पेस्ट केली आणि बाकी सगळ्या भाज्या मी घेऊन चालली आहे मागच्या अंगणात, जिथे आम्ही चूल पेटवलेली आहे. ईश्वर इथे चूल पेटवते, तोपर्यंत मी एक एक सामान इथे आणून ठेवते. म्हणजे एकदा चूल पेटली रे पेटली की त्याच्यावर मातीचं भांडं चढवलं आहे, त्यात पाणी टाकलं आहे आणि त्यात सगळ्या भाज्या ज्या कापलेल्या आहेत बारीक त्या मी इथे उकडायला टाकणार आहे. आधी मला वाटलं होतं की भरपूर वेळ लागेल की काय, कारण कुकरमध्ये आपण जनरली भाज्या उकडतो ते कसं पॅक असल्यामुळे फास्ट उकडत असतील कदाचित, पण असं काहीही नाही आहे. चुलीचा चुलीची जी आग असते, जो जाळ असतो तो एकदम मस्त मोठा असल्यामुळे एकदम लवकर भाज्या उकडल्या गेल्या होत्या सगळ्या. तर इथे मी एक एक करून सगळ्या भाज्या गरम पाण्यात सोडती आहे. जसं की बटाटे मी टाकले, त्याच्यानंतर शिमला मिरची थोडी अजून बारीक करून मी याच्यामध्ये टाकते आहे. आणि अजून पाण्याला उकळी आलेली नाही आहे, पण मी आधीच सगळ्या भाज्या सोडते आणि झाकून ठेवते, म्हणजे जेव्हा उकळी येईल तेव्हा ती त्या भाज्या सगळ्या उकडतील. फ्लावर पण मी ॲड करते आहे आणि हिरवे मटार. आता हे जे आहेत ते फ्रोझन नाही आहेत, बाजारामध्ये सुंदर सध्या मटार येत आहेत, हिरवे म्हणजे मटार शेंगा येत आहेत वटाणाच्या, त्याच्यामुळे मग मी ते सोलून आम्ही इथे टाकतोय. फ्रोझन मटार वापरण्याची सध्या अजिबात गरज नाही आहे. मस्तपैकी सगळ्या भाज्या एकदा मिक्स करून घेते आहे आणि पंधरा मिनिट असंच सोडूया याला चुलीवर, म्हणजे मस्त उकळी येऊन ह्या भाज्या मस्त शिजून येतील. आफ्टर फिफ्टीन मिनिट्स तुम्ही बघू शकता भाज्यांचा रंग बदला बदललेला आहे, म्हणजे या भाज्या सुंदर अशा शिजल्यात. आता एकदा छान हलवून घेऊन मी चेक करते की बटाटा शिजला आहे की नाही, कारण बटाटा सगळ्यात जास्त वेळ घेतो. येस, तुम्हाला लक्षात येतच असेल बटाटा सुंदर असा शिजला आहे, त्यामुळे बाकी भाज्या तर शिजल्याच असतील. छान तुकडा त्याचा लगेच पडतोय, म्हणजे बटाटा एकदम व्यवस्थित पावभाजीसाठी जसा हवा आहे तसा शिजला आहे. शिमला मिरची पण अर्थातच शिजली आहे, त्यामुळे अजून शिजवण्याची याला नक्कीच गरज नाही आहे. पावभाजी करण्यासाठी रेडी आहे. मी सगळ्याच भाज्या यावेळेस उकडून घेतल्यात, तेलात वगैरे परतून मी नाही शिजवलेल्या आहेत भाज्या. झटकीपट पावभाजी अशा पद्धतीने बनते. काही काही जण फक्त बटाटा उकडतात आणि बाकी भाज्या तेलात परतून वगैरे शिजवतात, पण मी मोस्ट ऑफ the time अशीच पावभाजी करते, ती सोपी पडते आणि चवीलाही चांगलीच लागते. आता पाणी मी वेगळ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे शिजलेल्या भाज्यांचं, आणि बाकी भाज्या मी एका परातीत मोठ्या काढून घेतल्या, म्हणजे मॅश करायला त्या सोप्या जातील. मॅशरच्या मदतीने मी मस्तपैकी सगळं छान जेवढं होईल तेवढ्या बारीक करून घेते त्या भाज्या.
आता इथे तेच भांडं मी चुलीवर ठेवलं होतं आणि ते छान सुकल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर लसूण, अद्रक आणि कोथिंबिरीची जी पेस्ट मी मिक्सरमध्ये केली होती ती मी याच्यात ॲड करते आहे. सगळ्यात आधी तिला छान परतून घेऊन तेलात छान मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये मग मी आता घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे हा, म्हणजे तो लवकर शिजेल आणि भाजीत कचकचीत असा नाही लागणार. तेलात छान थोडा वेळ परतून घ्यायचं की तो एकजीव होईल तेलामध्ये. अशा प्रकारे परतायचा त्या कांद्याला. थोडा वेळ आपण याला झाकून ठेवलं तरी चालेल. थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर कांदा एकदम छान परतला. आता त्याच्यामध्ये घालूया मसाले. जसं की मी घातली आहे हळद, थोडासा कश्मीरी लाल पावडर मी इथे घालते आणि थोडंसं तिखट पण मी याच्यात ॲड केले दोन चमचे. तुम्हाला हवं त्या अनुसार तुम्ही तिखट कमी जास्त ॲड करू शकता. छान याला परतून घेतलेलं आहे. पावभाजी मसाला आमच्याकडे नव्हता त्यामुळे पावभाजी मसाला मी इथे नाही घालू शकले, नाहीतर याच्यात तुम्ही पावभाजी मसाला पण दोन तीन चमचे ॲड करू शकता. टोमॅटो प्युरी घालून व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते तेलात आणि आता सगळ्या ज्या मॅश केलेल्या भाज्या आहेत त्या पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. थोड्या वेळाने जेव्हा ती जशी जशी भाजी शिजेल तशा प्रकारे त्याला लाल रंग येईल. पावभाजी मसाल्याने पण एक वेगळा रंग पावभाजीला येतो, पण पण मसाला नव्हता सो ते कॉम्प्रोमाइज आहे, it's okay, पण त्याने काय फारसा फरक पावभाजीला पडणार नाही आहे. आता छान मिक्स करून घेते. थोडंसं पाणी घालूया. पाणी मी तेच घालते जे मिक्सरच्या जारला जे टमॅ टमॅटो प्युरी होती किंवा परातीत ज्या भाज्या होत्या त्या सगळ्या व्यवस्थित आपल्या वाया जाऊ नयेत अशा प्रकारे त्यातच पाणी घालून मी तेच पावभाजीत ॲड केलेलं आहे. आणि एकदा छान हलवून घेते. चवीपुरतं मीठ घालूया. तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही मीठ पावभाजीमध्ये इथे घाला आणि तिला छान झाकून ठेवा एक पाच ते दहा मिनटं, म्हणजे ती छान आळून येईल, पातळपणा जो आहे तिचा तो कमी होईल आणि छान पावभाजी कन्सिस्टन्सी तिची बनेल. सध्या ती थोडीशी पातळ अशी आहे त्यामुळे मी झाकून ठेवते. आता तुम्ही बघू शकता पावभाजीचा रंग एकदम छान लालसर असा आला आहे, पण अजूनही ती थोडीशी पातळ असल्यामुळे आपण तिला अजून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि थोडीशी घट्टसर भाजी आपल्याला हवी आहे, एवढी पातळ पण भाजी छान वाटत नाही. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली आधी मी कोथिंबीर ॲड केली आहे आणि थोडा वेळ तिला रेस्ट करायला सोडून देणार आहे, म्हणजे आपली पावभाजी परफेक्ट होईल.
खूप छान अशी मातीच्या भांड्यात भाजी उकळतीये, तुम्हालाही दिसत असेल. आता थोडा वेळ कवर करून असंच ठेवून देते आणि बाजूला काढते. गरम भांड्यात ती आपोआप आळून येणार आहे. आणि मी आता पाव भाजणार आहे, त्याच्यासाठी मी ठेवते इथे तवा. थोडंसं तेल, मी इथे बटरचा यूज नाही करत आहे, चुलीवर आपण करतोय सो मी तेलाचा जास्त यूज करते. आणि थोडंसं तेल घातले, त्याच्यावर चिमूटभर मी इथे लाल तिखट म्हणजे चिली पावडर जी असते आपली ती मी टाकणार आहे थोडीशी. आणि मग त्याच्यावर छान दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस असे पाव भाजून घेऊया तेलावरती. आणि आता दोन्ही साईडने छान पाव भाजून झाल्यानंतर आपण सर्व करायला घेऊया आपली पावभाजीची डिश. पावभाजी तुम्ही बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी इथे आलेली आपोआप गरम भांड्यात ठेवून. तर मी सगळ्यात आधी सर्व करते गरम गरम पावभाजी. अगदी गरम गरम पावभाजी, वाफा पण येतात तुम्ही बघू शकता. त्यामुळे त्याच्यामध्ये मस्तपैकी सोडूया अमूलचं बटर. बटरशिवाय पावभाजीला काही मजाच नाही आहे. आणि चुलीवरच भाजलेले, तेलात भाजलेले सुंदर असे खरपूस खरपूस पाव. ही झाली आमची पावभाजीची डिश रेडी, म्हणजे चुलीवर केलेल्या पावभाजीची डिश रेडी. चला तर मग खाऊया आणि एन्जॉय करूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. बाय.